UDISE पोर्टलबाबत अतिशय महत्त्वाचं पत्रक दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी निर्गमित झालेलं आहे. या पत्रकामध्ये सांगण्यात आलेलं आहे की ज्या विद्यार्थ्याची UDISE पोर्टलवरती नोंद नाही, अशा विद्यार्थ्याची नोंद कशा पद्धतीने केली जाणार आहे, त्या संदर्भातील जी कार्यवाही आहे त्याविषयीची माहिती देणारं हे पत्रक आहे. या पत्रकाचा जावक क्रमांक तुम्ही इथे या ठिकाणी पाहू शकता. या पत्रकाचा विषय असा होता, UDISE Plus प्रणालीमध्ये इयत्ता 2री ते 12वी पर्यंतच्या नोंदणी न झालेल्या विद्यार्थ्याची माहिती विहित नमुन्यामध्ये उपलब्ध करून देण्याबाबत. ज्या विद्यार्थ्याची UDISE पोर्टलवरती नोंदणी झालेली नाही, मग असे विद्यार्थी इयत्ता 2रीपासून 12वीपर्यंत असतील, अशा विद्यार्थ्याची माहिती आपल्याला SO2 नावाच्या एका फॉर्ममध्ये उपलब्ध करून द्यायची आहे. विद्यार्थी आधार नसेल, विद्यार्थ्याचं उशिरा ॲडमिशन झालं असेल अथवा काही इतर कारणामुळे काही विद्यार्थ्याची नोंद करायची राहून जाते, अशा विद्यार्थ्याच्या बाबतीत हे पत्रक आहे. UDISE Plus प्रणालीमध्ये इयत्ता 2री ते 12वीपर्यंतच्या मागील वर्षामध्ये नोंदणी न झालेल्या विद्यार्थ्याची माहिती UDISE Plus प्रणालीमध्ये नोंदणी करण्याची सुविधा तालुका किंवा शाळा स्तरावर उपलब्ध होण्याकरिता तालुका स्तरावरील MIS coordinator किंवा ऑपरेटर व शाळेचे मुख्याध्यापक यांच्याकडून माहिती मागवण्यात येत आहे. त्यानुसार कळवण्यात येते की UDISE प्रणालीमध्ये 2री ते 12वीच्या विद्यार्थ्याची नोंदणी करण्याच्या अनुषंगाने शाळेच्या मुख्याध्यापकाकडून SO2 नावाचा फॉर्म भरून घेण्यात येणार आहे. नोंदणी करण्याची सुविधा शासनाकडून उपलब्ध करून देण्यात येते. आता ज्या विद्यार्थ्याची नोंद बाकी आहे अशा विद्यार्थ्याची नोंद करण्याची सुविधा आपल्याला केंद्र शासनाकडून घ्यावी लागते आणि त्यानंतरच असे विद्यार्थी आपल्याला UDISE पोर्टलमध्ये नोंदवता येतात. आपल्या सर्वांना माहिती आहे, स्टुडंट पोर्टल महाराष्ट्र हे आता इंटिग्रेट होऊन आता UDISEमध्ये आलेलं आहे. त्यामुळे UDISE पोर्टलवरती सर्व विद्यार्थ्याची नोंद करणे खूप गरजेचं आहे. जर आपले काही असे विद्यार्थी बाकी असतील तर आपल्याला SO2 form भरणं खूप गरजेचं आहे. आता पुढे कोणती प्रोसिजर करायची आहे तेही समजून घेऊया. त्या फॉर्ममध्ये अद्यापपर्यंत नोंदणी न झालेल्या विद्यार्थ्याची मूलभूत माहिती मुख्याध्यापक यांनी भरून तालुका कार्यालयामध्ये स्वाक्षरीसह सादर करावी. मग आपल्या शाळेतील असे काही विद्यार्थी असतील ज्याची नोंदणीच झालेली नाही, त्या विद्यार्थ्याचा SO2 form भरायचा आहे आणि तो फॉर्म हार्ड कॉपी आणि सॉफ्ट कॉपी, हार्ड कॉपीवरती मुख्याध्यापकाचा सही शिक्का करून तो तालुका लॉगिनला उपलब्ध करून द्यायचा आहे. मग तालुका लॉगिन कोणती प्रोसिजर करणार आहे, तर तालुका स्तरावरील गट शिक्षण अधिकारी यांनी UDISE Plus प्रणालीमध्ये सदर विद्यार्थ्याची नोंद नसल्याबाबत खात्री करून सदर फॉर्म प्रमाणित करावा. मग आपण मुख्याध्यापकांनी फॉर्म भरून दिल्यानंतर गट शिक्षण अधिकारी तालुका लॉगिनला पाहतील की खरंच बाबा या विद्यार्थ्याची UDISE पोर्टलवरती नोंद नाही का, सदर शाळेमध्ये जरी नोंद नसली तर दुसऱ्या शाळेमध्ये कोणत्या नोंद आहे का याची खात्री करतील आणि तो फॉर्म प्रमाणित करतील, म्हणजे त्यांचा सही शिक्का करून सदर माहिती जिल्हा स्तराला देतील. तसंच ही माहिती दुबार होणार नाही याची सुद्धा ते खात्री करतील. मग तालुका स्तरावरून ते जाईल जिल्हा स्तरावर. तालुका स्तरावर MIS coordinator किंवा ऑपरेटर यांनी एकत्रित झालेला सर्व फॉर्मची यादी तयार करून जिल्हा कार्यालयास पाठवण्यात येईल. मग ही सर्व माहिती जिल्ह्याला येईल. जिल्हा स्तरावरील प्रोग्रामर यांनी जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्याची यादी एकत्रित करून राज्य कार्यालयास उपलब्ध करून देण्यात यावी. मग हे जिल्ह्याचे सर्व एकीकरण करून राज्याला दिलं जाईल आणि त्यानंतर केंद्र सरकारकडे अशा विद्यार्थ्याची नोंद करण्याची सुविधा तालुका स्तरावर उपलब्ध करून देण्यात येईल आणि त्यानंतरच आपल्याला आपल्या विद्यार्थ्याचे फॉर्म आपल्याला भरता येणार आहेत आणि अशा विद्यार्थ्याची नोंद आपल्याला युडायस पोर्टलवरती करता येणार आहे. यासाठी असलेला जो SO2 form आहे तो फॉर्मसुद्धा आपण पाहून घेऊया. हा अशा पद्धतीचा फॉर्म आहे. याची एक्सेल आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. SO2 form for add new student, यामध्ये सिरियल नंबर, ब्लॉक म्हणजे तालुका, तुमच्या शाळेचा युडायस कोड, शाळेचं नाव, क्लास कोणत्या वर्गामध्ये त्या विद्यार्थ्याची नोंद करायची आहे, त्याची सेक्शन म्हणजे तुकडी, नाव, जेंडर, त्याची जन्मतारीख, आईचं नाव, वडिलाचं नाव आणि आधार नंबर या पद्धतीची माहिती बनवून तुम्हाला ही सर्व माहिती सॉफ्ट कॉपी आणि हार्ड कॉपी आपल्या तालुका लॉग इनला द्यायची आहे. खूप महत्त्वाची गोष्ट आहे, जर आपले असे विद्यार्थी नोंदवायचे राहिले असतील तर आपण या पद्धतीने प्रोसिजर करून घ्यावी. आशा करतो युडायस पोर्टल संदर्भातील नवीन अपडेट तुम्हाला समजली असेल. याविषयी तुमची काही शंका असेल तर या व्हिडिओच्या खाली कमेंट करून कळवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि शैक्षणिक अपडेट मिळवण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.